गरमागरम भाज्या टाकून केलेला फोडणीचा भात खाण्यासाठी तयार. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गजने. आज मी तुम्हाला भाज्या वापरून फोडणीचा भात बनवून दाखवणार आहे. आपल्याकडे कसा रात्रीचा भात उरतो, सकाळी कसा कोण खात नाही, म्हणून हा झटपट भाज्या वापरून फोडणीचा भात मी तुम्हाला बनवून दाखवतो. हा बघा, मी आता हा ताजा भात घेतलाय. तुमचा कसा रात्रीचा भात उरला तर सकाळी कोण आमटी बरोबर कोण खायला मागत नाही, म्हणून मी तुम्हाला काय सांगतो आता ऐका. भाज्या वापरून चांगला असा मी तुम्हाला आता भात बनवून दाखवतो, सगळेजण खातील सकाळचा, आवडीन खातील.
होय, आणि अगदी आवडीन खातील.
होय
कुठचे कुठचे मसाले वापरायचे, भाज्या वापरायचे हे देखील दादांनी व्हिडिओ सांगितलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.
होय. तर आता आपण तो भात बनवायला सुरुवात करूया. आता मी इथे हा ताजा भात असा शिजवून घेतलेला आहे.
तुम्ही उरलेला भात असेल ना त्याचा देखील हा भात बनवू शकता. त्याला चिकट असा भात घेऊ नका, सुट्टा फडफडीत घ्यायचा, चव खूप छान लागते, मजा येते.
हा, फोडणीचा भात खायला पण मजा येते.
हा हा
सोबत लोणचं घ्यायचं, एक नंबर चव. साहित्य बघूया. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो बारीक चिरलेला, भोपळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, मटार, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. इकडे बघा कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि लसूण साली काढून चांगली अशी ठेचून घेतली. मीठ, मसाला आणि हळद आणि तेल, एवढं साहित्य. आता मी या भातामध्ये तीन प्रकारच्या भाज्या घेतोय, भोपळी मिरची, मटार आणि गाजर. तुम्हाला जर अजून कुठच्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही त्या वापरलात तरी चालेल.
हा, तुमच्या आवडीनुसार फरसबी, फ्लॉवर चालेल ना दादा?
होय होय
अगदी मस्त चव लागेल. किंवा हे भाज्यांचं प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
होय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला, हळद आणि मीठ,
मीठ आपल्याला आता भातापुरतंच टाकायचं आहे आणि भाज्यांपुरता मीठ नंतर आपल्याला फोडणीत टाकायचं आहे.
होय, हे जरा आपण आता मिक्स करून घेऊया. हे मी असं का केलं, सगळ्या भाताला मसाला, हळद आणि मीठ सगळं लागलं पाहिजे. भात बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवूयात आपण, तेल टाकूया. तेल आपल्याला कमीच टाकायचंय, भात आपला तेलकट झाला नाही पाहिजे.
आणि दादा तेल जास्त झालं की भात कसा मऊ पण होतो, म्हणजे सुट्टा होत नाही असं.
हो, सुट्टा होत नाही, तेलकट पण लागतो.
हा
तेल तापलंय, आता आपण लसूण टाकूया. लसूण ठेचून घ्यायची, चांगली चव लागते.
होय,
जर आता ही फिरवून घेऊया. आता आपण कांदा टाकायचा आहे. कांदा मी एकदम बारीक कापून घेतलाय.
असा बारीकच कापायचा आहे. आता भात वेगळा आणि कांदा वेगळा होतो ना जाड कापला की, म्हणून बारीकच असा कापून घ्यायचा
हा, होय होय. हा, बारीक कसा कापलात ना, चांगला भातावर चांगला असा कांदा मिळून येतो आणि चव पण आडत लागते.
आणि दिसतो पण चांगला भात.
आता हलक्या हातीन आपण हा कांदा तेलात नरम करून घेऊया.
आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगलं असं नरम करून घ्यायचं. टोमॅटो नरम होत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो, आपण ह्या भाज्या भोपळी मिरची आणि गाजर एकदम बारीक कापून घ्यायचं. मोठे कापला तर चव एवढी लागणार नाही, बारीक कापला की चव कशी एकदम सगळं मिळून येईल तेलामध्ये आणि चव पण छान लागेल.
हां हां.
टोमॅटो नरम झालंय, आता या इकडे आता आपण भाज्या टाकूया. मटार, गाजर, भोपळी मिरची. आता हे पण आपण तेलात असं चांगलं एकजीव करून घेऊया. आता मी चूल कमी करतो, तुम्ही पण गॅस कमी करा. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे ह्या भाज्यांमध्ये. तर मीठ का टाकायचं, भात खाताना आपल्या ह्या भाज्या अळणी लागता कामा नये म्हणून मी आपला मीठ टाकून घेतो आता, आणि चांगलं असं हे ढवळून घेतो.
आणि मीठ पण ना आपल्याला भाज्यांपुरताच टाकायचंय, कारण भातात आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून भाज्यांपुरताच मीठ टाकून थोड्याशा वाफवून घ्यायच्या.
होय, हां, होय. आता मी हे सगळं असं सरळ करून घेतो आणि ह्याच्यावर झाकण ठेवतो आणि एक वाफ लावून घेतो ह्या भाज्यांना. चांगली अशी वाफ लागली आहे.
एक मिनिटं गॅस कमी करून दादान ह्या भाज्यांना म्हणजे चूल कमी करून ह्यांना वाफ लावून घेतला नाही,
होय, आता आपण ह्याच्यामध्ये भात टाकायचा. असा तुमचा पण भात आला पाहिजे बघा, सुटसुटीत, खायला पण एकदम मस्त लागतो. मग चिकट असला की खायला, हा, म्हणून असा सुटसुटीत पाहिजे तुमचा पण भात.
मजा येत नाही.
आपल्या ह्या भाज्यांमध्ये हा भात चांगला असा एकत्र करून घेऊया. पूर्ण भाताला सगळ्या अशा भाज्या लागल्या पाहिजे. आता मी चूल फास्ट करतो, तुम्ही गॅस फास्ट करा आणि चांगला असा परतून घेऊया भात आपण.
म्हणजे गरम करून घ्यायचा.
हा, गरम करून घ्यायचा, चव तर एक नंबरच लागणार.
होय.
तुम्ही पण असं करून बघा. थोड्या थोड्या वेळात चांगला असा हा भात आपल्याला परतवून घ्यायचा गॅस फास्ट करून, म्हणजे कशी चव अशी एक नंबर लागते खायला.
हा, जेवढा तुम्ही हा परतवाल हाय फ्लेमवरती म्हणजे गॅस फास्ट करून तेवढ्या भाताची चव आणखीन वाढते ना दादा.
होय,
चांगला असा गरम करून घ्यायचा.
घ्यायचा, बाजूला लोणचं घ्यायचं आणि खायचा. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
गरमागरम भाज्या टाकून केलेला फोडणीचा भात खाण्यासाठी तयार. हा बघा, एकदम सुटसुटीत. गरमागरम साध्या सोप्या पद्धतीत घरगुती साहित्यान केलेला भाज्या टाकून केलेला फोडणीचा भात खाण्यासाठी तयार. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, भाज्या टाकून केलेला फोडणीचा भात? तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि हा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा आठवणी. या खायला.